उद्या सतरा तारीख आहे. हिंदू हृदय शिव सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या आदेशाने या महाराष्ट्रामध्ये, या श्रीगोंदा शहरामध्ये, तालुक्यामध्ये कुठेही शिवजयंती साजरी होत नव्हती. त्या टायमाला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी सांगितलं, गल्ली गल्लीत, घराघरात आणि खेड्यापाड्यात सगळीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली पाहिजे, शिवजयंती झाली पाहिजे. बारा बारा चौऱ्याऐंशी पासून शिवसेनेत दाखल झाल्यानंतर त्या टायमाला शिवजयंती आली. त्या टायमाला या तालुक्यात कुणीही करत नव्हतं आणि कुणी काही करत नव्हतं. आम्ही त्या टायमाला टांगे होते मानेंचे, माने भैरवा चौकातील माने यांचे टांगे होते. त्या टांग्यांमधनं जमादारांच्या गॅसबत्त्या होत्या, त्या गॅसबत्त्या लावून आम्ही गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणूक काढत होतो. आणि बाबुम्या बँडवाले ही होती, यांच्या मास्तरच्या जुगलबंदीमुळं हे एकट्याच्या बँडमध्ये ती मिरवणूक चालायची. पण कालावंतानी त्या मिरवणुकीला एवढा जोश आला की आज बघता बघता चार चार पाच पाच बँड या मिरवणुकीत यायला लागले. आणि अख्ख्या तुम्हाला सांगतो, नगर, नगर जिल्हा, पुणा, बीड, करमाळा, कर्जत, जामखेड इथून या मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजय जयंतीसाठी लोक आणि शहरातले सर्व लोक या मिरवणुकीत सामील होतात. आणि खरोखर आमच्या शहरामधले सर्व व्यापारी, जुने व्यापारी आणि सर्व सर्व अधिकारी, पदाधिकारी खरोखर एक नंदू ताड्यावर विश्वास ठेवून खरोखर या मिरवणुकीला म्हणा, राम मंदिरा म्हणा, या उत्सवाला खरोखर मदत करतात. खरोखर त्यांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी किती मदत करायची आणि काय करायची. परंतु काही जण राजकारणासाठी राजकारण करून राजकारण करण्याचं काम करतात, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये जी लोकांनी दिलेली मदत केलेली आहे ती मदत व्यवस्थित कामी लागली पाहिजे आणि ती राजांना आवडणं आवडणं ती छत्रपती शिवाजी महाराजांना पटवून याच पद्धतीने शिवजयंती झाली पाहिजे. आणि त्या पद्धतीचं काम आज शहरामध्ये मी त्रेचाळीस वर्ष या मिरवणुकीला होत्या, त्रेचाळीस वर्ष करतो. एकही एक झेंडा, एक दांडा, एक विचार, विचाराच्या लढाईने ही शिवजयंती साजरी करते. तो उद्याच्या मिरवणुकीमध्ये शहरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व शिवभक्तांना एक विनंती आहे की आपण शिवजयंतीमध्ये उद्या पाच वाजता सामील व्हा. बाजारापासून सकाळी नऊ वाजता झेंडा चौकामध्ये पूजन होईल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.